सकाळी बरोबर 7 वाजता यात्रा कमिटीने या ठिकाणी सूचना केलेली आहे. बरोबर 7 वाजता मैदानाचा पहिला गट सुटणार आहे.
1 ते 7.
1 ते 7चे गट गाडी मालकांनी गाड्या सुटून बरोबर 7 वाजता आपण खाली जायचं आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचं आहे, वेळेत या. आणि बऱ्यापैकी बैलगाडी मालक काही जण आलेले आहेत, म्हणजे बाहेरच्या परराज्यातून आलेले, बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले बैलगाडी मालक या ठिकाणी आलेले आहेत. जे 1 ते 7मध्ये त्यांनी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा.
काय सांगाल, 100 गट झालेत, फायनल उद्या झाला पाहिजे आणि बैलगाडी मालकांना काय सूचना करा उद्यासाठी?
नाही, मालकाने थोडंसं समजून घेतलं पाहिजे. हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला मिळतो आणि आपल्यासाठी मैदान आयोजित आहे आणि आपलं मैदान म्हणून या ठिकाणी मैदानाला सहकार्य केलं पाहिजे. उलट या ठिकाणी पुकारणाऱ्यांना पुकारायला लागलं नाही पाहिजे गाड्या हाताना म्हणून. तुमचं मैदान आहे, तुम्ही सहकार्य केलंच पाहिजे आणि ओरिजिनल हिंद केसरीचा मान आणि बहुमान आपल्याला आहे. मागल्याच एका बाईकमध्ये सांगितले, बाकीचे 100 मैदानं आणि ही एक मैदान बरोबर या ठिकाणी होत असते. या हिंद केसरी मैदानासाठी सर्वांनी सहकार्य करा, आपलं म्हणून सहकार्य करा. आणि विशेषतः प्रेक्षक वर्ग, प्रेक्षक वर्गाची सगळ्यात मोठी ओरड आहे की या ठिकाणी मारहाण केली जाते. लक्षात घ्या, पोरगं चुकलं तरच बाप मारतो, विनाकारण या ठिकाणी बाप कधीच पोराला मारत नाही. त्यामुळे प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. वर टेकडे स्क्रीनच्या या ठिकाणी 2-4 स्क्रीन आहेत, या स्क्रीनचा आधार घ्यायचा, आपल्या जीवाची आपण काळजी घ्यायची आणि आपल्यासाठी मैदान आयोजित आहे आणि आपल्याला या ठिकाणी मान आणि बहुमान या ठिकाणी या मैदानात मिळणार आहे. यासाठी सर्वांनी या मैदानाला सहकार्य करायचं.
तात्या, बजर दिल्यानंतर किती वेळाचं टायमिंग असणार आहे?
आता बाजार हा पहिले 7-7-7चे लॉट या ठिकाणी यात्रा कमिटीने जाहीर केले. 7 गट या ठिकाणी आणि प्रत्येक लॉटमध्ये 5 मिनिटाचा वेळ फक्त या ठिकाणी बैलगाडी मालकाला दिला जाईल. 7 वाजता म्हणून म्हणजे 7 वाजता बरोबर मैदान चालू होईल. कारण दिवस आता थंडी कमी झालेली आहे, आभाळ आलेलं आहे. आता गेले 4-5 दिवस झालं थंडीचं वातावरण अजिबात नाही. त्यामुळे बैलगाडी मालक जर थंडी असती तर 100% आपण अजून एक तासभर मैदान लेट केलं असतं. पण आता थंडी नाही, वेळेत त्याला कुठली अडचण नाही. बरेचसे मला वाटतंय आम्ही सकाळपासून बघतोय एक 100 एक गाडी तर मैदानावर आत्ता हजर आहे. त्यामुळे ज्यांनी वेळेत गाड्या ज्यांच्या निघालेल्या आहेत त्यांनी वेळेत या आणि आपण गाडी व्यवस्थित पार्किंग करून आपली बैल व्यवस्थित सोयीनं लावायची. ज्यांची गाडी पळणार आहे ती परत माघारी जायला त्यांना रस्ता मोकळा राहिला पाहिजे, त्या पद्धतीने सगळ्यांनी नियोजन करायचं. सगळ्यांनी व्यवस्थितपणाने या ठिकाणी मैदान पार पाडण्यासाठी सहकार्य करा एवढीच अपेक्षा.
बापू, जसं सांगितलं सरांनी मगाशी लाईव्हमध्ये की कुणासाठी गट थांबवले जाणार नाही, सिरियल गट सुटणार, काय सांगाल त्याबद्दल? एक ग्रामस्थ मंडळ म्हणून, ग्रामस्थ मंडळ.
गट हा कोणासाठी थांबवता येणार नाही. कोणाचा ड्रायव्हर, स्पीड ब्रेकर सगळं आपापला ॲडजस्ट करावं लागणार आहे. कारण एक गटात खाली येतो म्हणलं तर ते तेवढा वेळ आमच्याकडे पुरणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या ड्रायव्हरची सोय करावी आणि वेळेत सोडावं.
चेतन, काय सांगाल उद्यासाठी, काय सूचना असतील तुमच्याकडून?
मैदानासाठी उद्याच होऊ घातलेल्या यात्रेचं वर्ष क्रमांक 77 आणि ओरिजिनल हिंदकेसरीचा बहुमान मिळवण्यासाठी उद्या त्याला लढत होणार आहे. उद्याच्या मैदानासाठी गाडी मालकाला एकच सांगणं आहे की वेळेत या, वेळेत आपली गाडी, आपला छकडा, आपला ड्रायव्हर झोपून तयार राहा. प्रेक्षकांना एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचा जीव सांभाळा आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या हिंदकेसरी मैदानासाठी तुमचं सहकार्य असो.
नक्कीच, धन्यवाद.
आणि सर्व बैलगाडी मालक जे आहेत, ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे, त्यांना हिंदकेसरीसाठीच्या मनापासून आमच्या समालोचकांच्या वतीनं शुभेच्छा.
धन्यवाद.